हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवसेना मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, सध्या शारदीय नवरात्र पर्वकाळ सुरू आहे. शालिवान शके एकोणीसशे सत्तेचाळीस विश्वासू नाम सहस्र दक्षिणायन शरद ऋतू अश्विन मासाने शुक्ल पक्ष सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर ते बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत हा नवरात्राचा पर्वकाळ असणार आहे. मित्रांनो मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी आपणास नवरात्राला नवरात्राच्या पर्वकाळातील महत्त्वाचा जो भाग आहे तो मी समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, ज्याला आपण अखंड दिवा सर्वसाधारण सामान्यपणे म्हणतो मित्रांनो. पण धर्म धार्मिक याच्यामध्ये ग्रंथांमध्ये हा शब्द थोडासा वेगळा वापरलेला आहे, ज्याला नंदादीप किंवा आनंददीप म्हटलेले आहे मित्रांनो. अश्विन शुक्ल प्रतिपदा ते महानवमीपर्यंत तृतीयावृत्ती तिथीसह एकूण दहा दिवसांचा शास्त्रोक्त कुळाचारामध्ये हा येतो मित्रांनो, नंदादीप किंवा आनंददीप किंवा अखंडदीप मित्रांनो. तर याची हा कसा आपल्याला तयार करायचा किंवा याची कशी आपण काळजी घ्यायची आणि हा विझणार नाही याची दक्षता कशी घ्यायची, हा या सर्वांवर विषयांवर मी या व्हिडिओमध्ये चर्चा आपणाला करणार आहे चर आपल्याशी. तेव्हा आपणाला नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत ऐकावा आणि पाहावा. मित्रांनो, घटस्थापनेत अखंड दीप जळत राहणाऱ्याला अत्यंत महत्त्व आहे. याला पुराणात आनंददीप असे म्हटले आहे. कोणी याला अखंड दीप वा नंदादीपही म्हटलेले आहे. मित्रांनो, आनंददीप एकच असतो, दोन नाही. काही कारणास्तव की एक विझला तर दुसरा तयार असावा या हिशोबाने काही भक्तगण दोन दिवे पेटवतात. म्हणजे ते पहिल्या दिव्याची काजरी काढताना समजा तो विझला तर दुसरा दिवा पेटलेला असेल, म्हणून या दोन्ही दिवां देव दिव्यांना मिळून ते एकच अखंड दीप किंवा नंदादीप आहे असे समजतात मित्रांनो. पण ही आपल्या मनाची गोड समजूत आहे. मुद्दा म्हणून वा चुकून दिवा विझला तर दोष हा तर लागणारच मित्रांनो. तिथे काही एक्सक्यूज नाही आहे. देवीची क्षमा मागून देखील काही उपयोग नाही मित्रांनो. त्यामुळे दिवा विझणारच नाही अशा पद्धतीचा अवलंब आपल्याला करायला हवा. मागच्या नवरात्रात दिवा विझला असेल तर त्या चुका यंदा करू नका. तीळ तेलाचा किंवा तुपाचा आनंददीप आपल्या ऐपतीनुसार यापैकी एक आनंददीप आपण लावू शकता, दोन्ही नाही मित्रांनो, तेल आणि तुपही. मित्रांनो, दोन्ही आनंददीप लावले तर त्याला तेलापेक्षा तूप श्रेष्ठ आहे, म्हणून तुपाच्या दीपाला आनंददीप म्हणावे लागेल किंवा म्हटले जाते. धर्मशास्त्रानुसार तुपाच्याच आनंददीपाला मान्यता मिळणार आहे. तेलाच्या नाही मित्रांनो. तुपाचा आनंद दीप असेल तर आपल्या डाव्या हाताला ठेवा आणि तीळ तेलाचा आनंददीप असेल तर आपल्या उजव्या हाताला ठेवा, पण एकच दिवा ठेवा. मित्रांनो, शक्यतो या आनंददीपात तीळ तेलाचा वापर करा, कारण तुपाचा दिवा आपणाला परवडणार नाही. ज्याला परवडेल त्या भक्ताने अवश्य लावावा मित्रांनो, त्याचा फायदाही त्यांना तसा होणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी समजावून सांगणार आहे आपल्याला की दिवा कसा असावा. मित्रांनो, समया प्रकार आता जवळजवळ गायब होत चालला आहे. एक इंचापासून ते अनेक फुटापर्यंतच्या समया आजही उपलब्ध आहेत, पण कमी प्रमाणात आहेत. पितळ, तांबे, चांदी इत्यादी धातूमध्ये या उपलब्ध आहेत. यांनाच आपल्या हिंदू धर्मामध्ये मान्यता आहे मित्रांनो. धार्मिक पूजा पाठ व सांस्कृतिक कार्यक्रम व सामाजिक व राजकीय कार्यक्रमात दीप प्रज्वलन केले जाते ते या समईच्या दीपाचेच मित्रांनो, जो चित्र क्रमांक एक मध्ये दाखवली आहे मी समई. इतर कोणत्याही दीप प्रकाराचे नाही मित्रांनो. आता फॅशन म्हणून काही ठिकाणी अपवाद असू शकतो. हल्ली बाजारात व अनेकांच्या देवघरात डमरूच्या आकाराचे नवीन दीप पितळ धातूत बनवलेले दिसतात, जो चित्र क्रमांक दोन मध्ये मी दाखवला आहे. माझ्या मते याला संसारातील अंधार घालवणारा दिवा असे जास्तीत जास्त आपल्याला म्हणता येईल मित्रांनो, पण देवघरात लावल्या जाणारा दीप म्हणता येणार नाही, हे लक्षात घ्या मित्रांनो. कारण याला तोंड नसल्याने हा दिशाहीन ठरतो. साध्या मातीच्या पंत्यांना तोंड असते. आपण बनवलेल्या पिठाच्या दिव्याला देखील तोंड असते, पण याला नसते मित्रांनो. याच्या वातीलाही तोंड नसते. मग आपण कसे म्हणणार की या दीपाचे वा वातीचे तोंड वा ज्योत पूर्वेकडे करा, ईशान्य दिशेला करा, दक्षिण दिशेला करा, असे कोणीच करू शकत नाही मित्रांनो, म्हणू शकत नाही. तेव्हा माझ्या मित्रांनो आणि माझ्या माता भगिनींनो, असे फॅशनेबल दिवे फक्त अंधार घालवण्यासाठी वापरा. लाईट गेल्यावर मेणबत्तीसारखा या दीपाचा उपयोग करा, देवघरात लावण्यासाठी नाही, अशी आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे मित्रांनो. अशाने मित्रांनो पुण्याऐवजी पापाचे भागीदार आपण होऊ शकाल मित्रांनो. मित्रांनो, सहावी गोष्ट, या आनंददीपात कृपा करून सुताची वात लावू नका, कारण याचे अनुभव आम्ही देखील घेतलेले आहेत मित्रांनो. सुताची वात ही लवकर जळते, काही वेळा विजते देखील मित्रांनो. रोजच्या पूजेत सकाळ संध्याकाळ कापसाची वात आपण लावतो, त्याप्रमाणे जोपर्यंत तेल आहे तोपर्यंत ती जळते मित्रांनो, हे लक्षात घ्या. जी चित्र क्रमांक तीन मध्ये मी दाखवली आहे वाती, कापसाच्या वाती, ह्या छोट्या वाती आहेत, यापेक्षा थोड्याशा मोठ्या घ्यायच्या. मोठ्या म्हणजे आपल्याला लांबी ठरवून दिलेली आहे.
तेवढीच आपण सव्वा हात घ्यायची आहे मित्रांनो. या छो एवढेच. पण अहोरात्र सलग नऊ दिवस सुताची वात जळणे वा पुरणे शक्य नाही मित्रांनो. मध्ये सुताची वात जळून जाण्याची वा संपण्याची शक्यता असल्याने सुताची वात लावू नका असे माझे स्पष्ट सांगणे आहे. आपल्या धर्मशास्त्रात शहाण्णव अंगुळे म्हणजेच दोन फूट आठ इंच पांढरे कापसाची वळलेली वात आनंदीपात लावण्यास सांगितली आहे. तीच कापसाची वात आपण लावायची आहे मित्रांनो. सातवी गोष्ट आपल्याला सांगण्यासारखी म्हणजे समईखाली एखादी ताटली ठेवा. तेल तूप पडले तर जमीन खराब होणार नाही. काजळी काढताना ती जमिनीवर पडणार नाही, ताटलीत पडेल मित्रांनो. आठवी गोष्ट मित्रांनो, समईभोवती फायबर काचेची स्टील चौकट बनवून घ्यावी, जेणेकरून हवा लागून आपला आनंददीप विझणार नाही. जो या व्हिडिओचा इमेज म्हणून मी दाखवली आहे मित्रांनो. आमचे आता वर्षानुवर्षे आम्ही आय अशाच पद्धतीने दीप आनंददीप ठेवत असतो मित्रांनो. तो कधीच विझत नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. त्यात काही टाकायची देखील आपल्याला काही गरज नाही मित्रांनो. एकदम भडका उघडाला तर कापराचा भडका उडू शकतो मित्रांनो. नवी गोष्ट मित्रांनो, आनंददीपाकडे सतत लक्ष ठेवा. आनंददीप विझता कामा नये. याला पर्यायी दीप म्हणून नवीन दीपाची व्यवस्था धर्मशास्त्रानुसार करता येत नाही, करू नका. आपल्या भाबळ्या मनाची समजूत घालू नका. कर्म सिद्धांतात ज्ञात अज्ञातपणे होणाऱ्या चुकेला क्षमा नसते. काही केल्या कर्माचे फळ आपल्याला भोगावेच लागते मित्रांनो, कारण कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा आनंददीपासंबंधीचा जो व्हिडिओ मी तो याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. हरिओम शिवशंभू महादेव.